हॅलो फ्रेंड्स, Kitchen Queen Recipesमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण डेअरीसारखं पनीर घरच्या घरी कसं बनवायचं ते पाहणार आहोत. घरच्या घरी आणि डेअरीसारखं पनीर जर बनवायचं म्हटलं तर तसा जास्त वेळ लागत नाही आणि एकदम मऊसूत पनीर बनतं. आणि एकदम फ्रेश पनीर जर बनवायचं असेल तर तुम्ही बनवू शकता. एकदा जर तुम्ही बनवून पाहिलं तर डेअरीतून पनीर विकत आणणार नाही. एकदम सोपी प्रोसेस आहे, जास्त वेळ लागत नाही आणि घरी बनवलेल्या पनीरची चव काही वेगळीच असते. अप्रतिम चवीचे मऊसूत असे पनीर, चला तर बघूया कसे बनवायचे. इथे साधारणतः 1 लिटर दूध गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. हे म्हशीचं दूध आहे, परंतु पॅकेटमधील दूध आहे. मग तुम्ही घरी असणाऱ्या दुधाचं बनवू शकता, गाईचं दूध वापरू शकता. आणि माझ्याकडे लिंबू नाही म्हणून मी इथे विनेगर घेतलेलं आहे. तुम्ही सायट्रिक ॲसिड घेऊ शकता, लिंबू घेऊ शकता. पण पनीर बनवायचं ठरवलं आणि अचानक लक्षात आलं की लिंबू नाही म्हणून मी इथे विनेगर घेतलेलं आहे. 1 लिटर जर दूध असेल तर 1 लिंबू आपल्याला पुरेसा आहे, 1 लिंबूचा रस. मी इथे साधारणतः 4 चमचे विनेगर घेतलेला आहे, 4 मोठे चमचे. आणि आपण गरजेनुसार त्यामध्ये विनेगर घालणार आहोत. दूध छान असं गरम झालेलं आहे. दूध गरम झाल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि विनेगर मी इथे घातलेलं आहे. आणि तुम्ही जर लिंबू घालणार असाल तर तुम्ही आता गॅस बंद करून दुधाला उकळी आल्यानंतर त्यामध्ये लिंबू घालायचा आहे. जर आपल्याला वाटलं की दूध इथं फाटलेलं नाही तर वरून थोडंसं विनेगर, लिंबू वापरणार असाल तर थोडंसं लिंबू त्यामध्ये पिळू शकता तुम्ही. आणि थोडा वेळ शांत दूध तसंच राहू द्यायचं आहे. थोड्या वेळानं दूध आपल्याला इथं फाटलेलं दिसेल. पाणी एका साईडला झालेलं आहे आणि आपल्याला जे पनीर पाहिजे ते एका साईडला झालेलं आहे. थोडंसं इथं ट्रान्सपरंट पाणी तुम्हाला पाहायला मिळतंय. छान असं पनीर आपल्याला मिळालेलं आहे आणि पाणी छान एका साईडला झालेलं आहे. थोडासा पाण्याचा कलर हिरवा तुम्हाला दिसत असेल. आता आपण हे पाणी आणि पनीर वेगळं करून घेऊया. त्यासाठी सुती कपडा घ्यायचा आहे, तो थोडासा मी ओलसर करून घेतलेला आहे. त्यामध्ये आपण आता पाणी आणि दूध सेपरेट करण्यासाठी गाळून घेऊया. हे पनीर त्यामध्ये विनेगर किंवा लिंबू घातल्यानंतर थोडासा लिंबाचा वास किंवा विनेगरचा वास त्यामध्ये येतो, म्हणून थोडंसं पाण्यानं ते स्वच्छ धुवून घ्यायचं. आणि कसं आहे, लगेच थंड पाण्यात घातल्यानंतर पनीर छान बनतं, म्हणून वरून थोडंसं मी थंड पाणी पण घातलेलं आहे आणि 2 वेळा ते छान असं धुवून घेतलेलं आहे. म्हणजे जो काही स्मेल आहे तो निघून जाईल आणि आंबटपणा वगैरे असं काही लागणार नाही आपल्याला पनीरला. 2 ते 3 वेळा छान असं धुवून घेतलेलं आहे. 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून झाल्यानंतर त्यातील पाणी काढून घ्यायचं आहे आणि घट्ट असं बांधून आपल्याला ते पनीर एखाद्या पातेल्यावरती किंवा एखाद्या भांड्यावरती, प्लेटवरती ठेवायचं आणि त्यावरती जाड एखादी कोणतीही वस्तू ठेवू शकता. माझ्याकडे कोणतीही जाड वस्तू नव्हती म्हणून त्यामध्ये मी पाणी भरलेलं पातेलं त्यावरती ठेवलेलं आहे. अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता.
पाण्यानं भरलेलं पातेलं, साधारणतः 3 लिटर किंवा 4 लिटरचं ते पातेलं असेल तेवढं मी अशा पद्धतीने एका तासासाठी ठेवलेलं आहे. 1 तास झाल्यानंतर आपल्याला छान असं पनीरमधील पाणी निघून जाईल आणि आपल्याला छान असं पनीर भेटेल. 1 तास झालेला आहे, तुम्ही ते पाहू शकता. आपलं छान असं घरच्या घरी बनवलेलं पनीर तयार आहे. बघा, अप्रतिम आहे. साधारणतः 1 लिटर जर दूध असेल तर 200 ग्रॅम आपल्याला पनीर हे मिळतं. आता हे थोडंसं दूध जास्त असेल किंवा नसेल, कारण घरी असणाऱ्या दुधापासून माझ्याकडे जे शिल्लक होतं ते 1 लिटरला थोडंसं जास्त असेल किंवा 1 लिटर असेल. आपण पनीरचे छान असे क्यूब करून घेऊया, तुम्ही ते पाहू शकता. घरच्या घरी अशा पद्धतीने पनीर नक्की बनवून बघा, एकदम मऊसूत होतं, चवीला अप्रतिम लागतं आणि फ्रेश मलाईदार पनीर जर बनवायचं असेल तर एकदा बनवलं तुम्हाला ते छान वाटलं तर तुम्ही नेहमी घरच्या घरी पनीर बनवशीला. असं हे पनीर बनतं. तुम्हाला हव्या त्या लहान मोठ्या आकारामध्ये कट करून घेऊ शकता आणि ज्यावेळी भाजी बनवायची आहे त्यावेळी पनीरची भाजी बनवू शकता. घरच्या घरी बनवलेलं मौसूत मलई पनीर, डेअरीसारखं जसं डेअरीमध्ये भेटतं तसं पनीर. ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kitchen Queen Recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.